नांदगाव तालुक्यातील परधाडी येथे एका महत्त्वाच्या घटनेची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जिहादी रशीद हुसेन शेख आणि वाहन चालक वैभव केशव वाघ हे परधाडी येथील दलाल दौलत मोरे यांच्याकडून एक हजार इसार देऊन गोरक्षणाच्या दोन गायींना कत्तलखान्यात नेण्यासाठी घेऊन जात होते. याची माहिती हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी गाडी ताब्यात घेऊन नांदगाव पोलिसांना सूचित केलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या प्रकरणाची तपासणी सुरू केली आहे. एक जिहादी मुश्ताक शेख हा फरार आहे. पुढील कारवाई नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे करतात.
शेख, रशीद हुसेन शेख,
बरं, कुठून माल भरला?
परदडी.
बरं, कुठे घेऊन चालला होता?
आता समोरचा ड्रायव्हर आला, त्याने आता गे- कुठे घेऊन चालला होता, म्हणजे वाटल्या आहे आता तो देवगावला चालला होता घेऊन सर. त्याने अजून असं सांगितलं ते दोन तुया घ्यायचे भाऊ, दुसरे मला तिथून परत भरायचे, असं तसं हाव बोलला मला, हाव समोरचा बोलला मला.
बरं, पण तू ते कोणतं आता कोणत्या गावाला घेऊन जायचं बोलला ना?
मी ड्रायव्हर नाही ना, मी इकडली परत ड्रायव्हर इकडे आहे ना.
केशव वाघ.
हां, बरं, कुठून भरली?
घाटापासून भरले, याच्यातून, परदडीतून.
हां, कुठे घेऊन चालला होता?
देवगावला.
कोणाकडे?
ते चौफुलीवर यायला लावलं होतं, ते फोन करून येणार होते.
पण नाव गाव काय?